नमस्कार, मी Nita Surve तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वजन तर कमी करायचं आहे, व्यायामसुद्धा करायचा आहे, पण काय करावं कळत नाही. तर ज्यांनाही वजन कमी करायचा प्रवास सुरुवात करायचा आहे त्यांच्यासाठी या हा पहिला व्हिडिओ पार्ट वन. सुरुवातीला तुम्ही तीन चार दिवस, सात आठ दिवस फक्त स्ट्रेचिंग एक्सरसाइज करा आणि तुमच्या बॉडीला तयार करा व्यायाम करण्यासाठी. तर हा पार्ट वन आहे. अ, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल सबस्क्राईब बटन असेल त्याला क्लिक करायचं, मग बेलचं चिन्ह दाबायचं, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला वेळ न घालवता आपण स्ट्रेचिंग एक्सरसाइज बघूया. सुरुवातीला दहा ते पंधरा मिनटं सात आठ दिवस तुम्हाला या करायचे आहेत. स्ट्रेचिंग जी आहे ती आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत करायची आहे. खाली काही ना काही घालायचं, शक्यतो योगा मॅटच घालायची आहे. अ, ओके, तर स्ट्रेचिंग ही आपल्याला एकदम स्लो करायची असते, त्याच्यामुळे योगा मॅट घाला. जेव्हा तुम्ही कार्डिओ एक्सरसाइज करता उभे राहून तेव्हा शूज घालणं गरजेचं आहे आणि आसनं करता तेव्हा मॅट घालणं गरजेचं आहे. ओके, तर, अ, स्ट्रेचिंगचे जे एक्सरसाइज आहेत ते डोक्यापासून आपण पायापर्यंत करणार आहोत. हळूहळू करायचे आहेत तरच ते एक स्ट्रेचिंग स्नायूमध्ये खिचाव तुम्हाला जाणवणार. तर चला सुरुवात करूया. मान जी आहे ती हळूहळू रोट करायची. कमीत कमी तीन ते पाच वेळा. जेव्हा तुम्ही अशी मान रोट करणार तेव्हा तुम्हाला इथे खिचाव जाणवणार. रबर कसा ताणला जातो तसा खिचाव तुम्हाला मसल्समध्ये जाणवणार. घाई करायची नाही बिलकुलही. आता पाठीमागे करायची आहे. ज्यांना सर्वायकलचा इश्यू आहे, सर्वायकल इथे दुखतंय,
सर्वायकलचा इश्यू आहे त्यांनी मान पुढे जे मी आता रोटेशन दाखवलं ते करू नका, त्यांनी फक्त मान पाठी घेऊन रोट करू शकतात.
असं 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 करायचं नाहीये, हळूहळू करायचं आहे. आता पूर्ण आपण मान रोट करणार आहोत. हळूहळू करायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा मान खाली जाताना, वरती घेताना श्वास सोडायचा. क्लॉकवाईज केलं सरळ, आता अँटी क्लॉकवाईज. दोन ते तीन इनफ आहेत. करताना तुम्हाला खूप छान फील होणार. हळूहळू करायचं आहे.
हलकीशी मान दाबायची, पुश करायची, हलकीशी, जास्त जोर नाही लावायचा. क्लॉकवाईज केले, तर अँटी क्लॉकवाईज. हात सरळ, हा हात इथे lock. One two three four five. जरासं होल्ड करूया. या बाजूला हात सरळ, थोडंसं होल्ड, थांबायचं जरासं. इथे हे हात जॉईंट झाले पाहिजेत. पूर्ण असं गोल फिरवायचं आहे. स्ट्रेचिंगने काय होतं, सुरुवातीला स्ट्रेचिंग व्यायामाच्या आधी करणं गरजेचं आहे आणि शेवटी करणं गरजेचं आहे. लगेच व्यायाम किंवा आसनं किंवा वॉकिंगला सुद्धा तुम्ही जाता तर स्ट्रेचिंग हे तुम्ही करू शकता. स्ट्रेचिंगने काय होतात, आपले स्नायू असतात हे प्रिपेअर्ड होतात पुढच्या ॲक्टिव्हिटीसाठी. डायरेक्ट कधी कधी आपण व्यायाम करतच नसतो आणि सुरुवात करतो, मग दोन दिवस करतो, बॉडी पेन होते आणि सोडून देतो. तर सुरुवातीला सात आठ दिवस ह्या स्ट्रेचिंग करा. ओके, हळूहळू हळू इथे प्रत्येक मसलला आपण स्ट्रेच करतोय. कमरेचे रोटेशन करूया. बघा कंबर पण कशी फिरवायची. काही लोक असं असं करतात, असं नाही करायचं प्रॉपर. हां, one two three four. Anti clockwise. One two three four.
हात गुडघ्यांवर. One two three four, one two three four. ताट उभं राहायचं आहे, पाय पुढे, पाय पाठी. स्लो करायचं आहे, हे असं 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 फास्ट करायचं नाही आहे, स्लो करायचं आहे तरच तुम्हाला एक फील जाणवणार. स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहे ही, याच्यामुळे आपली बॉडी प्रिपेअर्ड होते पुढच्या व्यायामासाठी. आता पावलं, अँकल, हे बघा, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, पुढे पाठी, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, पुढे पाठी. हळूहळू हळूहळू खाली जायचं, सरकत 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 इथे टच करा. हळूहळू हळूहळू ह्या बाजूला खाली हळूहळू जायचं, इथे टच करा. हे असं असं नाही करायचं आहे, स्ट्रेचिंग करतोय आपण. हळूहळू हळूहळू खाली जायचं आणि पायाला स्पर्श करायचा. या बाजूला हळूहळू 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 खाली जायचं, पायाला स्पर्श करायचा. चेअर पोज, हात सरळ. One two three four five. Hold करा. One two three four five six seven eight nine ten. One two three फोर. हे करताना ना इथे आपल्या ज्या पोटऱ्या असतात तिथे प्रेशर येतो. तर अशा प्रकारे डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण स्ट्रेचिंग ही व्यायामाच्या आधी आणि व्यायामाच्या शेवटी तुम्हाला करायची आहे. ओके. आणि सुरुवातीलाच तुम्हाला व्यायाम करायचा काही कळत नाही आहे तर सुरुवातीला सात आठ दिवस ह्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज सुरू करा. तर आहे पार्ट वन, ह्याची सिरीज येणार कशी weight loss journey step by step तुम्हाला करायची आहे. तुमचं काही मेजर ऑपरेशन झालेलं आहे आणि व्यायाम करायला जमत नाही तरीसुद्धा तुम्ही ह्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज करू शकता. डिलिव्हरी झालेली आहे तर दोन तीन महिन्यांनी ह्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज तुम्ही करू शकता. हेवी एक्सरसाइज तुम्हाला नाही करायची आहे पण ह्या ट्रे स्ट्रेचिंग तुम्ही करू शकता. ह्याने साईड फॅट्ससुद्धा थोडा कमी व्हायला मदत होते आणि स्नायू जे असतात ते स्ट्रेच होतात. चला भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. धन्यवाद.
या सखींनी घरात राहून नैसर्गिक पद्धतीने त्यांचा फॅट लॉस वेट लॉस केला. तुम्हाला सुद्धा नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करायचं आहे तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी, ते सुद्धा घरात राहून. बऱ्याच सखींचा हा प्रॉब्लेम होतो, घरात असताना ते फॅट लॉस वेट लॉस जर्नीमध्ये एकटे असतात, कधी करतात कधी नाही करत आणि सातत्य राहत नाही, हवा तो रिझल्ट मिळत नाही. त्यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता, जो की अतिशय फ्री आहे. त्यासाठी मला व्हॉट्सअप करा, तुमचं नाव, तुमचं वय, तुमची उंची आणि किती वेट लॉस फॅट लॉस तुम्हाला करायचा आहे. महिलांचा ग्रुप वेगळा आहे, पुरुषांचा ग्रुप वेगळा आहे. फक्त व्हॉट्सअप करा. फोनवर बोलायचे असल्यास आपण वेळ नंतर निश्चित करू.